आज आठवडी बाजार में जो बाजार अ, रोक कर उसको कंपाउंड किया जा रहा है और नई इमारत इमारत महानगर पालिका बना रही, जो किसानों का माल अ, जो देहातों से आके यहाँ बिकाते थे किसान, कहीं ना कहीं उसको ब्रेक लगने वाला है. क्या कहेंगे इस पर आप?
पहले तो हम ये कहना चाहेंगे कि तो इमारत है तो पाँच हज़ार स्क्वायर फीट का उनका कंस्ट्रक्शन का काम है, पर आज देखा जाए तो यहाँ पे बीस हज़ार से ज़्यादा एरिया पे वो कंपाउंड कर रहे हैं. तो बाजार ही एक एकड़ का है, तुम बीस हज़ार एक बीस हज़ार जगह पर स्क्वायर फीट पे तुम पोजीशन करेंगे तो बाजार जाएगा कहाँ? और यहाँ पे जो तो तादाद बहुत सारी है, क्योंकि तीस पैंतीस खेड़े से यहाँ पे ग्रामीण से लोग आते और हमारे गांव के चिकलठाणे के जो लोग आए, माली समाज, सब इतर समाज के जो भी लोग आए, जो बाजार से पेट भरते, हफ्ते भर का रास्ता देखते बाजार का. और ये ऐसा अचानक उन पे यानी कि मालूमात नहीं, कुछ नहीं, और डायरेक्ट काम चालू कर दिए, तो लोगों का विरोध है.
अपनी क्या भूमिका है गाँव वालों की?
गांव वालों की और बाजार वालों की सबकी भूमिका ये है कि ये काम रोक देना चाहिए जल्द से जल्द, क्योंकि महापालिका ने अभी महीना भर भी नहीं होता हमारे गांव को पूरा उदास कर दिए, पूरा तोड़ दिए. यानी कि गांव का भी धंधा, बाजार का भी, यानी कि लोग का पेट भरेंगे तो कहाँ भरेंगे? यानी कि पर्याय नहीं ना कुछ गाँव के लिए, यानी कहाँ बैठेंगे हमने?
तो ये, ये जो नई इमारत अ, जो महानगर पालिका बना रही है तो उसको विरोध है आपका?
विरोध हमारे को कोई उसका नहीं है, यानी कि यहाँ तुम जहाँ बाजार में पर्याय जगह देखो ना, तुम जो लोग जहाँ धंधा कर रहे तुमको रोड भी वही लग रहा, तुमको इमारत भी वही लग रही है, यानी कि लोगों ने पेट भरना कहाँ?
तो जो महानगरपालिका के भाऊ अ, महानगरपालिकेचे जे अधिकारी आले ते तुम्ही त्यांना सांगितलं का इतर ठिकाणी पण?
नाही, आम्हाला माहितीच नाही अधिकारी येऊन गेले आम्हाला माहितीच नाही.
माहीतच नाही त्यांना काही सांगितलं, डायरेक्ट काम चालू केलं.
बरं, तुमचं फोनवर काही बोलणं झालं का अधिकारी?
नाही नाही, काही झालं नाही.
काहीच नाही.
बरं, आता अ, तुम्ही हां हां
आमचा त्याला एकच म्हणणं आहे, जे कॅमेऱ्यासमोर जे जे चारशे बहात्तर जागा आहे तिथं त्यांनी ते गर्ल्स हॉस्टेल न्यावं
अच्छा.
हो.
आणि इथले जे लोकल आहे हे गावातल्या सर्व जागा मोकळी ही इथं आहे, आजूबाजूचे सगळे इथं वस्ती आहे, याला पर्याय म्हणून चांगल्या जवळच्या जवळ जागा हीच इथं बाजारासाठी आठवडे बाजारासाठी राहणार आहे.
बरं, हे सगळं अ, महानगरपालिका करत असताना प्रस्ताव कोणीतरी वरती पाठवला का आपल्या नगरसेवकातून कोणी?
नाही नाही, पाच वर्षापासून नगरसेवकच नाही कोणी.
कोणीच नाही, गावाला माहित नाही.
बरं, आपला हे जे विरोध आहे अ, किती नगरसेवक समर्थ आहे आता तुम्ही विरोध करणार आहे? आपल्या भागामध्ये चार नगरसेवक.
गावातले सगळेच आता त्याला माहिती नाही, बाकीच्या याला
सगळे सगळेच नगरसेवक.
हां हां
संजय चौधरी झाले, बाकी सोहेल झाले, कारभारी जाधव याला माहिती नाही, ते बाहेर असतील.
हो.
त्यांनी आता यांनी आम्हाला फोन केला म्हणून आम्ही चालू. हे
बरं, हे काम चालू असताना गावकऱ्यां एक एक मिनिट, हे काम चालू असताना जे पोल अ, रवलेले आता हे पोल काढणार आहे तुम्ही का तसेच राहून देणार?
ते आता त्यांनी सांगितलं आम्हाला पोल काढतो म्हणून, आणि त्यांनी नाही काढलं तर आम्ही काढून घेऊ.
चालेल.
यायला पहिले आमदार साहेबाला त्याला बोलून द्यायला सांगायचं आहे का पहिले यायला पर्याय जागा ह्या हॉस्टेलसाठी द्या. इथं गावाच्या जवळची जागा म्हणजे ओपन जागा एवढीच आहे या बाजारासाठी. आणि इथं इकडून जवळजवळ दहा वीस हजाराची वस्ती झाली, गावाच्या पाठीमागच्या साईडला वस्ती दहा पंधरा वीस हजाराची वस्ती, हे सगळ्या सोयीस्कर आहे गावातल्या लोकाला बाजारासाठी. यायला पर्याय जागा बाजारासाठी देऊ नका. पर्याय जागा द्यायची असेल तर हॉस्टेलसाठी त्यांनी पर्याय जागा द्यावी.
काही दोन दोन चार दिवसच झाले आपल्या भागातील एका युवकांनी फाशी घेऊन आत्महत्या केली, पण आता हे नवीन अ, महानगरपालिकेने निर्णय घेला, कसं पाहता याचं?
हो, महानगरपालिकेचे आयुक्त गावातल्या नगरसेवक आहे, बाकी कोणी जे असतील आमदार असतील यायला विश्वास घेऊन त्यांनी काम केलं पाहिजे. मनमानी नाही बाबा गावात काय आहे काय नाही, हे लोक उद्या जातील कुठं? याला पर्याय जागा तुम्ही दिली का? हॉस्टेलसाठी तर पर्याय जागा भेटू शकते द्यायला. आपल्या कॅमरेसमोर एक चा चारशे बहात्तर गट नंबर आहे, तिथं द्यायला जागा आहे. अजून बायपासला पण जागा आहे कॅमरेजच्या बाले सावंगी बायपासला.
तुम्ही याविषयी आयुक्ताला भेटणार आहे का सर? का आपलं नाव?
हो, उद्या भेटणार आहे आम्ही त्याला विनंती करणार आहे. मी नगरसेवक रवी कावडी माझे नाव. तर आमदार त्याचा वेळ घेतला त्याने, उद्या सकाळी साडेआठ वाजता आम्हाला बोलवलं आणि याचे जाणून आहे का बाबा बरोबर आहे याचं काय, हा हे विरोधदार इथं हे चाळीस वर्षापासून इथं पोट भरताय. बाकी अठरा सतरा अठरा खेड्याचे लोक इथं येतात माळा घेऊन आणि इथले शेतकरी सुद्धा जे त्याचा स्वतःचा माळा आणून इथं विकतात आणि ह्या लोकांकडून आपली महानगरपालिका जे शेतकरी बसतात याच्याकडून टॅक्स सुद्धा घेतात. ते रोजच्या रोज जे आठवडे जे बसतात तर त्याचे पन्नास साठ रुपये जे काय द्यायचे माळूच्यातले शंभर रुपये प्रति माणसा दुकानदाराकडून माल घेतात, पैसे घेतात आपल्याकडून.
शंभर रुपये शंभर रुपये पावती प्रति दुकान कोणाला शंभर आहे, दोनशे आहे कोणाला.
बरं, आता तीन हजारचे कमीत कमी तीन हजारचे पंचवीसशे लोक या बा- आठवडी बाजारवर अवलंबून हे पोट भरतात, त्यांचं कुठेतरी अ, हे याच्यामध्ये नुकसान होणार आहे.
नाही,
आता कधी
शंभर टक्के नुकसान होणार आहे. हे व्यापाऱ्याचं झालंच झालं आणि जे गावामध्ये जे बाजार करायला इथे येतात हे उद्या कुठं जाणार आहे बाजार करायला?
कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून बाजार आहे, आठवडी बाजार भरतो हा. आमच्या वडिलोपार्जित म्हणजे चालूच आहे आमचं. आमचा मिठाई चिवड्याचा धंदा आहे, शेव चिवडा बी बनवतो, यांचा चहाचा आहे, यांचा मसाले वगैरे आहे, भाजीपाला व्यापारी, सगळे पूर्ण किराणा व्यापारी.
महानगरपालिकेने जी भूमिका घेतलेली आता बंद करायची, तुमचं अ, तुमच्याकडून काय प्रतिक्रिया आहे, काय सांगणार?
प्रत्येक म्हणजे आम्हाला त्यांनी नियोजित जागा द्या आठवडी बाजार भरवायसाठी, नंतर हा बाजार त्यांनी हलवायला पाहिजे. तोपर्यंत हा बाजार आम्ही इथं
बरं, आता आपल्या आपल्या भागातील आमदार खासदार पण आहे, तुम्ही त्यांच्याकडे जाणार आहे का?
नाही जाणार आहे ना, ताईकडे जाणार आहे. उद्याच आम्ही ताईला भेटणार आहे.
अच्छा,
वेळ दिली त्यांनी.
नंतर खासदार साहेबांना त्यांचा वेळ त्यांचा वेळ घेऊन टायमिंग वगैरे घेऊन आम्ही त्यांना भेट देणार आहे.
बरं, आता हे आठवडी बाजारातील जे व्यापारी तुमच्यासोबत राहणार का सकाळी?
हो, सगळे एक सोबतच आहे आम्ही आठवडी बाजार सगळे संघटना जी आमची आठवडी बाजार व्यापारी संघटनाची, आम्ही सगळे सोबतच राहणार आहे आणि सगळं आम्ही आंदोलन वगैरे करतो.
काय नाव तुमचं?
माझं नाव राजेश काय.
व काय सांगणार, आज तुमच्यासोबत व्यापारी पण आलेले आहे. गावातील आणि इतर भागातील व्यापारी आज इथं विरोध करत आहे महानगरपालिकेला. सांगणार, आज जे चिकलठाण्याचा आठवडी बाजार महानगरपालिका कंपाऊंड करून बंद बंद करत होती, व्यापाऱ्याचा काय विरोध आहे चल?
व्यापाराचं म्हणजे चाळीस वर्षापासून इथं बाजार आठवडी बाजार भरतोय चिकलठाण्याला.
अच्छा.
तर इथं आता यांनी काय नवीनच काही काढलेलं आहे इथं बांधकाम करायचं म्हणून, यांनी काही पर्याय नाही, सूचना काही नाही, इथं काही नोटीस वगैरे काही असं दिलेलं नाही, सांगितलेलं नाही काही गुत्तेदारांना पण, यांनी पण कॉन्ट्रॅक्ट टॅक्स घेतात ते, पण अचानकपणे असं बंद करणं म्हणजे फार अवघड आहे.
बरं, या भागातील जे व्यापारी आपले छोटे जे आपल्या आठवडी बाजारामध्ये भाजीपाला विकतात, किती लोकांचं पोट भरतं या सगळ्या आठवडी बाजारवर?
कमीत कमी दोन ते दोन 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 अडीच हजार व्यापारी इथं सगळे मिळून, लहान मोठे छोटे व्यापारी असतात, रोजचे रोज पोट भरणारे हातावरचे लोक आहे सगळे. हा म्हणजे गरीब म्हणजे शेतकरी असा गरीब लोकांचा हा माहोल आहे असा एक म्हणजे रोजचं रोज कमवणारा, आठवड्यातून एकदा एक बाजार करणारा, रोजच्या रोज पैसे आणणारा, ते भाजीपाला किराणा सामान.
बरं, हे जे चिकलठाण्याचं जे बाजार आहे किती वर्षापासून जुना बाजार आहे?
जायचं आम्ही हं? गावातला बाजार आहे नाही हो. इथं आम्हाला खर्च नाही, काही नाही. आम्ही इथं येऊन बसतो, पोट भरितो. आम्हाला का ड्युटी आहे का नोकरी आहे? हं?
बरं, याच्या अगोदर तुम्हाला काही नोटीस दिल्या का?
नाही, काहीच नाही. पेपरला नाही, नोटीस नाही, काहीच नाही.
तरी महानगरपालिका टॅक्स देतो म्हणलं मग.
बरं, आता हे पोल राहू लागले, ते समोर कंपाऊंड मारणार आहे आणि हे बंद करणार एरिया, त्याला विरोध करणार आहे की तुम्ही पोल?
विरोध करणार आम्ही, काढून टाकणार त्याला, काढून टाकणार आहे आम्ही.
बरं, चालेल. तुमचं नाव?
सुशीला नवपुते.
महानगरपालिकेसमोर कंपाऊंड मारत आहे, जे गरीब लोक इथं आठवडी बाजारमध्ये पोट भरत होते.
आमचं तेच म्हणणं आहे, आम्ही कुठं जायचं, कुठं बाजार भरवायचा? हे आम्हाला धमकी जाते का तुम्हाला तिकडे कॅमेरीकडे बाजार भरून देतील, तिथं कसं काय बसून देतील आम्हाला हे लोक? तिथं येईन कोण माल घ्यायला? अं, आम्हाला या बाजारामध्ये खर्च नाही, आम्ही इडले इडे येतो, बाजार बसतो. अं? आम्हाला काय नोकरी आहे का? आम्ही याच्यावरच पोट भरतो ना.
बरं, आता हे आठवडी बाजार बंद कधी केलं त्यांनी, ते किती लोकांचे उपाशी मार मार होणार आहे?
सग- सगळे दहा दहा खेड्याचे लोक येतात इड. लोक माल घेऊन येत्या, माल इकते, आम्ही त्यांच्याकडून माल घेतो. पहिले हजार लोक पोट भरते आणि इथं अं, आम्ही कुठं जायचं मग इथून? अं?
बरं
सारे गरीब दुबळे सगळे येते आणि इथं बाजार आम्हाला चौकून दबदब येते, चौकून लोक येते इथं.
बरं, या भागामध्ये महानगरपालिका नवीन इमारत तयार करते, तुमचा त्याच्या त्याला विरोध आहे का?
मग विरोध नाही तर विरोधच आहे ना आमचा. आ? त्यांना बिल्डिंग बांधायची ना, आम्ही कुठं जायचं, आम्ही कुठं पोट भरायचे? आ?
ये.